श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आजकालच्या युगामध्ये कुणाला सुख, शांती, समृद्धी, त्याचप्रमाणे ज्या काही अडचणी आहे, अडचणींवरती काहीतरी मार्ग कुणाला नको आहे. त्याचप्रमाणे इच्छापूर्ती, मुलांचं शिक्षण, मिस्टरांचं करिअर, मुलांचं करिअर, त्याचप्रमाणे उद्योग, व्यवसाय, तुम्ही जे काही करत आहात प्रत्येक गोष्टीमध्ये प्रगती हवी असेल, प्रत्येक गोष्ट ही कमी कष्टामध्ये सहजरित्या हवी असेल, तर यासाठी माणूस म्हणजे माणूस नेहमीच धडपडत असतो की बाबा काय केल्याने माझं कष्ट कमी होईल किंवा माझ्या घरच्यांचं, माझ्या मुलांचं, माझ्या पतीचं कष्ट कमी होईल किंवा माझ्या बायकोचं कष्ट कमी होईल, जेणेकरून कमी कष्टामध्ये धन, संपत्ती, लक्ष्मी, प्रॉपर्टी, पैसा, पाणी, बुद्धी, सौंदर्य सर्व काही मी मिळू शकेल किंवा माझे जे काही ग्रह आहे ते ग्रह मी काय करू शकेल, प्रबळ करू शकेल किंवा जे काही माझ्या घराला दोष लागलेले आहेत, जे काही मला दोष लागलेले आहेत किंवा माझ्या वास्तूला, माझ्या घरातील लोकांना जे काही आजार लागले आहेत ते मला दूर करण्यासाठी मी काय करू काय नको, अगदी दिवसाची रात्र करण्यासही मानव म्हणजे आपण सर्वजण तयार असतो, काही करण्यास आपण तयार असतो. तर आज मी तुम्हाला तोच उपाय सांगणार आहे की तुमचे ग्रह जे बुध, गुरु, बृहस्पती, त्याचप्रमाणे शुक्र ग्रह, हे जे ग्रह आहेत हे ग्रह आरोग्य, शिक्षण, संपत्ती, संतती, धन, लक्ष्मी, मुलांचं शिक्षण, नोकरी, धंदा, पाणी, व्यवसाय, त्याचप्रमाणे मुलांचं आरोग्य, घरातील सर्व व्यक्तींचं आरोग्य, वास्तुदोष, नजरदोष, काळीबाधा, इडापिडा या सर्वांना दूर ठेवण्यासाठी, आपलं जीवन सुखी, समृद्ध, समाधानी बनवण्यासाठी, आपल्या ज्या काही संतती प्राप्तीसाठी ज्या काही आपल्याला समस्या आहेत, विवाहातील ज्या काही समस्या आहेत किंवा आजारपणात कोणत्या समस्या आहेत, घरात कोणत्याही वास्तुदोष असो, नजरदोष, कोणत्याही समस्या असो, अगदी कोणत्याही, त्या सर्वांवरती जर तुम्हाला मार्ग काढायचा असेल तर आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही घरातील कोणीही करू शकता आणि कधीही करू शकता. वेळेचं बंधन नाही, फक्त एकच बंधन आहे की ज्यावेळेस तुम्हाला मासिक धर्म किंवा सूतक आणि विटाळ असेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा नाही. उपाय किती दिवस करायचा, तर उपाय 21 दिवस करायचा आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही उपाय करू शकता, पण तुम्हाला 8 दिवसही खूप झाले. पण 8 दिवसात इच्छा पूर्ण जरी झाली तरीही 21 दिवस कंटिन्यू आपल्याला उपाय चालू ठेवायचा आहे. एका वेळेस एकच इच्छा मनात धरून तुम्हाला हा जो उपाय आहे हा करायचा आहे. कोणताही वार चालेल, कोणत्या वारी करायचं असं काहीही नाही. कोणत्याही वारी जरी हा उपाय केला तरीही त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचा, सर्वात इम्पॉर्टंट जर म्हणलं तर तुम्ही गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार कोणत्याही दिवशी करा, असं काही नाही की हाच दिवस इम्पॉर्टंट आहे तोच दिवस, असं काही नाही. तुम्हाला जो वेळ, जो दिवस वाटेल त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता.
तर उपाय काय आहे हे सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचेही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, उपाय जो आहे हा आपले जे नवग्रह आहे त्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी आणि आपल्या इच्छापूर्तीसाठी, आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या आपल्याला ग्रहांकडनं पूर्ण करून घेण्यासाठीचा उपाय आहे. त्यामुळं खूप अतिशय प्रभावी आहे. तुम्हाला काय साहित्य लागणार आहे तर तुम्हाला लागणार आहे एक पिंपळाचं झाड, सॉरी पिंपळाच्या झाडाचं एक पान तुम्हाला लागणार आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवतांचा वास असतो. नव्हे नव्हे तर माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे अगदी पौर्णिमेला, त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या खोडामध्ये साक्षात तिथे प्रकट असतात. साक्षात त्यांचं अस्तित्व त्या दिवशी तेथे असतं. म्हणून आपल्याला पिंपळाच्या पानावरती मी जी काही सेवा सांगणार आहे ती तुम्हाला करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला लागणार आहे कापूर. कापराच्या 2-3 वड्या, तुम्हाला जितक्या वड्या भेटतील 2-3, कमीत कमी 2, जास्तीत जास्त 5, 6, 7 असतील तरी पुष्कळ झाल्या. तर कापराच्या वड्या, तर कापूर आपल्याला माहिती आहे, कापूर जी काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये असते ती नकारात्मकता दूर करण्याचं काम कापूर करते. त्याचप्रमाणे सर्वात जर महत्त्वाचं जर म्हटलं तर कापरामध्ये ऑक्सिजनची लेवल आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. ऑक्सिजन जर आपल्याला हवा असेल तर आपण पहा, बहुतेक लोक सर्दी वगैरे जरी झालं तरी कापराचा वास घेतात. म्हणजे सायंटिफिकली जर पाहायला गेलं तरीही कापराला अतिशय महत्त्व आहे. आणि हा जो उपाय मी कापराचा आणि पिंपळाच्या पानाचा सांगत आहे हा शास्त्रशुद्ध उपाय आहे, धार्मिक उपाय आहे. म्हणून तुम्हाला करताना मनोभावे करायचा आहे. उपाय करत असताना कर्मही करायचे आहेत. असं नाही की कामं बाजूला ठेवायचे आणि फक्त उपायांच्या मागं लागायचं, असं नाही. उलट कामांचं जे स्पीड आहे तुम्हाला 4 नाही 10 पटीने वाढवायचं आहे. आपल्याला जर आपण कामं केले, जे काही समजा आजारी व्यक्ती आहेत, आजारी व्यक्तींनी दवा, डॉक्टर, मेडिकल, तुमचं आयुर्वेदिक जे काही चालू आहे तेही चालू ठेवायचं आहे, त्याप्रमाणे उपायही करायचे आहे. ज्यांचा विवाह जमत नाही त्यांनी स्थळे पाहणं चालू ठेवायचं आहे. त्याबरोबरच तुम्हाला हा जो उपाय सांगितला 21 दिवसांचा हाही करायचा आहे. ज्यांना आजारपण आहे त्यांचं तर सांगितलं, परंतु ज्यांना संतती प्राप्तीसाठी करायचं आहे त्या संतती प्राप्तीसाठीही त्यांनी वैद्यकीय, त्याचप्रमाणे तुम्ही जो कोणता सल्ला घेत असाल तो सल्ला ते जे काही मेडिकलचे तुमचं चालू असेल ते सर्व चालू ठेवायचं आहे आणि त्याबरोबर तुम्हाला ही सेवाही करायची आहे.
तदनंतर जर तुम्हाला पैसा, पाणी, धन संपत्तीसाठी हवा असेल तरीही तुम्हाला त्यासाठी कष्ट कर्म करावे लागतील. कुठून तरी काहीतरी नवीन सुरुवात करावी लागेल किंवा आहे त्यामध्ये काहीतरी प्रोग्रेस करावी लागेल, तर तुम्हाला या उपायांची साथ निश्चित भेटणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही उपाय करणार आहात त्यावेळेस हातपाय स्वच्छ धुवून तुमच्या देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून बसायचं. प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, त्यानंतरनं धूप असेल तर धूप लावा, अगरबत्ती असेल तर अगरबत्ती लावून घ्या. त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, प्लेट म्हणजे ती प्लेट याची असावी, ती प्लेट किंवा एखादं मातीचं भांडं किंवा मातीची मोठी पंती घेतली तरी चालेल, किंवा तुम्ही ज्यामध्ये अग्नि प्रज्वलित वगैरे करता असं एखादं लोखंडी भांडं जर घेत असाल तर ते घ्या, किंवा ज्यामध्ये धूप लावता ते भांडं घेतलं तरीही चालेल, काही हरकत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, मंदिराच्या समोर बसायचं. प्रथम जे मी तुम्हाला एकच पान घ्यायचं आहे पिंपळाचं, पिंपळाचं पान व्यवस्थित स्वच्छ धुवून वगैरे घ्या, पुसून वगैरे घ्या. त्यानंतर ते तुम्हाला त्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर त्यावरती कापराच्या वड्या ज्या काही 5-7 ज्या तुम्ही घेतल्यात त्या ठेवायच्या. त्यानंतरनं तो जो कापूर आहे हा कापूर तुम्हाला काय करायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. हे पहा, कापूर प्रज्वलित केला की काय होतं, खूप छान असा त्यातून स्मेल येतो. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण पिंपळाची पानं वगैरे जाळतो, पिंपळाचे पानं आणि कापूर एकत्रित जाळला तर घरात जी काही निगेटिव्हिटी आहे ही निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे घरामध्ये पॉझिटिव्हिटी येण्यास खूप सारी मदत होते. लक्ष्मी मातेचा वास ह्या घरामध्ये कायमस्वरूपी राहतो. तुमचं आरोग्य, सौंदर्य, त्याचप्रमाणे तुमचं बौद्धिक क्षमता, तुमचा जो काही बुद्धीचा ओघ आहे तो वाढण्यास मदत होतो. जी काही अवलक्ष्मी तुमच्या घरात आहे ती बाहेर पडण्यास मदत होते. तुमच्या घराला कोणताही वास्तुदोष, नजरदोष असो तो ह्या धुरामुळे तुमच्या घरामध्ये राहत नाही, तुमच्या घरातून बाहेर पडतो. ज्यावेळेस तुम्ही हे सर्व प्रज्वलित करणार आहात त्यावेळेस तुम्हाला तुमच्या घराचे दरवाजे, खिडक्या ओपन ठेवायच्या आहेत. हा धूर तुम्हाला पूर्ण तुमच्या घरभर फिरवायचा आहे. हा धूर घरभर फिरवत असताना श्री swami samarth, श्री swami samarth, श्री swami samarth या मंत्राचं नामस्मरण चालू ठेवा किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं नामस्मरण चालू ठेवा. कारण हे ब्रह्मांड नायक आहे. अशी कोणतीही शक्ती किंवा अशी कोणतीही ताकद नाही की ती या ब्रह्मांडाच्या पुढे चालू शकेल. या ब्रह्मांडावरती कुणाचा अधिकार आहे आपणाला सर्वांना माहिती आहे. आपल्या swami आईचा, दत्त माऊलीचा आशीर्वाद आहे किंवा या सर्वांचं जे काही आहे म्हणजे राज्य जर आपण जर म्हटलं तर आपल्या swami आईचा आणि श्री गुरुदेव दत्तांचं आहे, भोलेनाथाचं राज्य आहे. म्हणून तुम्हाला या देवतेंचा नामस्मरण जप करायचा आहे. हे करून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला पूर्ण ते पानं वगैरे जळायला त्यानंतरनं जी काही त्याची राख किंवा जी काही उदी तयार होईल ही उदी तुम्ही काय करायचे आहे, तुमच्या घरामध्ये जर कुंड्या असतील तर कुंडी फक्त काटेरी जी झाडं आहेत म्हणजे कोरफड झालं, गुलाबाचं झालं, त्या कुंडीमध्ये नाही टाकायची. तर जी फुलांची झाडं आहेत त्या फुलांच्या झाडामध्ये त्या कुंडीतील थोडीशी माती साईडला घ्या आणि साईडला घेऊन त्या कुंडीमध्ये तुम्हाला ही राख टाकायची किंवा ही उदी टाकायची. त्यानंतर पुन्हा त्यावरती काय करायचं आहे, माती चढवायची आहे. जर तुमच्या घरात कुंडीच नसेल तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या जवळपास जिथे झाडं वगैरे आहेत मोठी त्या झाडांच्या बुडाशी जरी नेऊन तुम्ही ही जी राख किंवा ही उदी आहे ही जरी टाकली तरीही चालेल. हे पहा, हे असं केल्याने काय होतं, तुमचा जे काही धंदा पाणी आहे किंवा तुमचा जो काही नोकरी व्यवसाय आहे यामध्ये तुम्हाला प्रगती खूप मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळते. त्याचप्रमाणे तुमच्या घराला लागलेला कोणताही दोष असू द्या, हा दोष क्षणभरही टिकत नाही किंवा कोणी कितीही वाईट इंटेन्शनने जरी तुमच्या घरामध्ये आलेलं असेल आणि त्यांचे वाईट इंटेन्शन किंवा कोणत्याही प्रकारची बांधी त्या व्यक्तीने जर केली असेल तरीही ती तुमच्या घरामध्ये टिकणार नाही. तुमच्या घरात प्रगती होण्यास इतकी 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 जलद गतीने होईल <clears throat> की तुम्ही स्वतःही विश्वास करणार नाही. ज्यांचे विवाह जुळत नव्हते त्यांचे विवाहही काही दिवसात जुळून येतील. अगदी 21 दिवसात काहींचे ते लग्नसुद्धा होतील. इतकी ही प्रभावी सेवा आहे. त्याचप्रमाणे संतती प्राप्तीसाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. त्याचप्रमाणे एखादे आजारी व्यक्ती असेल, त्यांना समजा बसवत नसेल तर त्यांच्या हातूनसुद्धा तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. अगदी 5 ते 7 मिनटं लागतात हा उपाय करायला, पण अतिशय प्रभावी सेवा आहे. बाकीची सगळी तयारी तुम्ही करा, फक्त त्यांच्या हातून तुम्हाला काय करायचं आहे ते पान आणि जे काही कापराच्या वड्या आहेत त्या प्रज्वलित करायच्या आहे आणि मंत्र उच्चारण करून घ्यायचं आहे. त्यांनी झोपल्या झोपल्या जरी मंत्र उच्चारण जरी केलं तरीही चालेल. त्याचा जो काही धूर आहे तो धूर तुम्ही त्या आजारी व्यक्तीला देऊ शकता. जर तुमची मुलं किरकिर करत असतील, मुलं ऐकत नसतील तर मुलांनाही हा धूर द्या. त्याचप्रमाणे जर तुमच्या मुलांच्या नोकरी व्यवसायासाठी जर करत असाल तरीही करू शकता. मुलांना कंटिन्यू नजर लागते, मुलं चिडचिड करतात, मुलं अभ्यासात प्रगती करत नाहीत तर त्यांनासुद्धा तुम्ही ही धुरी रोज जरी दिली 21 दिवस तरीही तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात त्याचा इफेक्ट निश्चित जाणवणार आहे. तर पहा, अतिशय छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत घेऊन आले, पण तितकीच प्रभावी आहे. व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. त्याचप्रमाणे तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हेही निश्चित सांगत चला. काही बदल हवे असतील तर तेही सांगत चला. ज्याप्रमाणे प्रेम देत आहात, भरभरून प्रतिसाद देत आहात, असाच भरभरून प्रतिसाद देत राहा. माहिती फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका. माहिती तुम्हाला आवडल्याच्या नंतर ना इतर जे कोणी तुमचे रिलेटिव्ह असतील, सतचिंतक असतील, जे कोणी तुमचे फ्रेंड असतील, फ्रेंड सर्कलपर्यंत जे पीडित आहेत त्यांच्यापर्यंतही व्हिडिओ पोहोचवण्याचा निश्चित प्रयत्न करा. आणि त्यांच्याही जीवनामध्ये जर बदल झाले तर निश्चित त्यांच्या घराचे, त्यांच्या मुलाबाळांचे आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहेत. म्हणून ही छोटी मोठी सेवा त्यांनाही सांगत चला, जेणेकरून त्यांच्या पुण्याचे वाटेकरी तुम्हीही ठरणार आहात. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ. श्री.